पुस्तक श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र आठवी क्षमेविषयी प्रार्थना बाहेर पिठूर चांदणे पडले होते मंदिराच्या गच्चीवर सारी मंडळी बसली होती दूरचा नदीप्रवाह चांदीच्या प्रवाहासारखा दिसत होता नदीला विश्रांती माहीतच नाही सारखे वाहने तिला माहीत तिची प्रार्थना कर्ममय प्रार्थना सारखी चोवीस तास सुरू असते कर्म करीत असताना ती कधी गाणे गुणगुणते कधी हसते खेळते कधी गंभीर होते कधी रागाने लाल होते नदी म्हणजे एक सुंदर व गंभीर गूढ आहे श्याम त्या नदीकडे पाहतच उभा होता सृष्टी सौंदर्य श्यामला वेडे करीत असे कधी रम्य सूर्यास्त पाहून जणू त्याची समाधी लागे यावेळेसही त्याची अशीच समाधी लागली होती राम त्याच्याजवळ गेला व म्हणाला शाम सारी मंडळी आली प्रार्थनेला चल सर्वजण वाट पाहत आहेत हो मी आपला पाहतच राहिलो असे म्हणून शाम त्याच्यासाठी असलेल्या जागेवर जाऊन बसला प्रार्थना झाली व गोष्टीस सुरुवात झाली मित्रांनो प्रत्येक गोष्टीत संस्कृती भरलेली आहे प्रत्येक जातीची विशिष्ट संस्कृती असते सर्वांची मिळून राष्ट्रीय संस्कृती होत असते प्रत्येक चालीरितीत संस्कृतीचा सुगंध भरलेला आहे तो ओळखला पाहिजे आपल्या साऱ्या चालीरितीत आपण लक्ष घातले पाहिजे काही अनुपयुक्त चाली असतील त्या सोडून दिल्या पाहिजेत परंतु संस्कृतीचे संवर्धन करणाऱ्या चाली मरू देता कामा नयेत आपल्या देशातील आपल्या समाजातील प्रत्येक आचार म्हणजे एक शिकवण आहे आमच्या घरी अशी एक पद्धत होती की रोज दुपारच्या मुख्य जेवणाच्या वेळी प्रत्येकाने श्लोक म्हणावायचा जेवताना श्लोक म्हंटला नाही तर वडील रागे भरत वडील आम्हाला श्लोकही सुंदर सुंदर शिकवित असत मोरोपंत वामन पंडित यांचे सुंदर श्लोक व कविता ते शिकवित असत तशीच इतर स्त्रोत्रे भुपाळ्या श्लोक वगैरे शिकवित पहाट झाले की वडील येत आम्हाच उठवीत आमच्या अंथरुणावर बसत आणि आम्हाला भुपाळ्या श्लोक वगैरे शिकवू लागत आम्ही अंथरुणातच गोधड्या पांघरून बसत असू माझ्या लहानपणी आमच्याकडे ब्लँकेट नव्हते गोधडी पासोडी किंवा आईची चौघडी हेच पांघरून व अंथरून असावयाचे गणपतीची गंगेची वगैरे भूपाळ्या वडील शिकवित कानी कुंडलाची प्रभा चंद्रसूर्य जैसे नभा हे चरण आजही मला मधुर वाटतात वक्रतुंड महाकाय शांताकारम वसुदेवम सुतम देवम कृष्णाय वासुदेवाय वगैरे संस्कृत श्लोक तसेच गंगे गोदे यमुने कृष्णानुजा सुभद्रा कुंकुम मंडित जनके देवी मने अनायर्या ये रथावरी झनी यदुराया असा येता देखे मारावे मजला अंग वक्र असे श्लोक ते शिकवित हे श्लोक आम्हाला लहानपणी पाठ होते रोज एखादा नवीन श्लोक ते शिकवायचे वडील नुसते तोंडपाठ करून घेत नसत तर अर्थही सांगावयाचे सौमित्र म्हणजे कोण असे ते विचारीत आम्हाला सांगता आले नाही तर पुन्हा प्रश्न विचारित लक्ष्मणाची आई कोण आम्ही सांगावे सौमित्रा मग सौमित्र म्हणजे कोण आम्ही सांगावे अंदाजाने लक्ष्मण भले शाब्बास अशी मग ते शाबासकी देत सौमित्र याचा अर्थ सांगितल्यावर मग राधेय म्हणजे कोण सौभद्र म्हणजे कोण वगैरे विचारीत जणू शिक्षणशास्त्राप्रमाणे ते शिकवीत वडिलांच्या या पद्धतीमुळे शेकडो संस्कृत शब्दांचा अर्थ आम्हाला समजू लागला होता वडील पहाटे शिकवीत तर संध्याकाळी आई शिकवी दिव्या दिव्या दीपोत्कार कानी कुंडल मोतीहार दिवा देखून नमस्कार किंवा तिळाचे तेल कापसाची वात दिवा तेवे मध्यान रात दिवा तेवे देवापाशी माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी वगैरे आई शिकवीत असे आम्हालाही त्यामुळे पाठ करण्याचा नाद लागे दुपारी जेवणाचे वेळी जर वडिलांनी न शिकविलेला परंतु आम्हीच पाठ केलेला श्लोक आम्ही म्हटला तर वडील शाबासकी देत त्यामुळे आम्हास उत्तेजन मिळे गावात कुठे लग्नमुंजी पंगत असली किंवा उत्सवाची समाराधना असली तेथेही मुले श्लोक म्हणत जो श्लोक चांगला म्हणे त्याची सारी स्तुती करत अशा रीतीने घरीदारी श्लोक पाठ करावयास उत्तेजन मिळे जेवताना सुंदर काव्य सुंदर विचारांचे श्लोक कानावर पडत जणू ते ऋषित रुशित, ऋषितर्पणच होत असे गावात कुठे जेवणावळ असली तर आमच्याकडे बोलावणे असावयाचेच आमच्याबरोबर वडीलही आलेले असतील तर श्लोक म्हणावयास आम्हास मानेने डोळ्यांनी इशारा देत व आम्ही लगेच म्हणत असू घरी गेल्यावर वडील रागावतील ही भीती असे मला श्लोक जरी चांगले व पुष्कळ येत होते तरी पंक्तीत मी लाजत असे माझा आवाज फारसा चांगला नव्हता व सभा धीटपणाही नव्हता लहानपणापासून मी समाजाला व समाजाच्या टीकेला भीत असे मी लाजाळू पक्षी आहे अजूनही फारसा मानसाळलेला नाही मी लगेच कावराबावरा होतो श्लोक म्हणत असता कोणी हसला कोणी टीका केली तर मला वाईट वाटे परंतु वडील जवळ असले म्हणजे मुकाट्याने म्हणावयास लागे तेथे गत्यंतर नसे त्या दिवशी गंगू आप्पा ओकांकडे समाराधना होती त्यांचा आमचा फार घरोबा आमच्याकडे आमंत्रण होते माझे वडील बाहेरगावी गेलेले होते दुसऱ्याच्या घरी जेवावयास जाण्याची मला लहानपणापासूनच लाज वाटत असे परंतु कोणीतरी गेलेच पाहिजे होते हजेरी लागलीच पाहिजे नाहीतर तो उर्मटपणा माजुरेपणा दिसला असता त्यांचे मन दुखाविले असे झाले असते वडील घरी नसल्यामुळे माझ्यावर जेवावयास जाण्याची पाळी आली दुपारी स्नान सांगणे आले व थोड्या वेळाने मी जेवावयास गेलो कने रांगोळ्या घातल्या होत्या केळीची सुंदर पाने होती मी एका आगोतलीवर जाऊन बसलो उदबत्त्यांचा घमघमाट सुटला होता उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून पाण्याच्या मोठ्या हंड्यांना बाहेरून फडकी लावलेली होती व वा पाण्यात वाळा टाकलेला होता घरोघरचे कोणी आले की नाही का आले नाही याची चौकशी झाली जो येणार असून आला नसेल त्याच्याकडे हातात पळी पंचपात्र देऊन एखाद्या दे मुलाला पाठवण्यात येई सारी मंडळी आल्यावर पानप्रोक्षण झाले व हर हर महादेव होऊन मंडळी जेवावयास बसली मी मुकाट्याने जेवत होतो श्लोक म्हणावयास सुरुवात झाली मुलांनी श्लोक म्हणण्याचा सपाटा चालवला कोणाकोणाला शाबासकी मिळत होती बायका वाढीत होत्या एखाद्या बाईचा मुलगा पंक्तीत जेवत असला तर ती आपल्या मुलाला विचारी बंड्या श्लोक म्हटलास का म्हण आधी श्लोक म्हणणे म्हणजे सदाचार व भूषण मानले जाई शाम, श्लोक म्हणणारे तुला तर किती चांगले येतात तो चैतन्य सुमन नाहीतर डिडीम डिडीम म्हण मला आग्रह होऊ लागला मला लाज वाटे व म्हणण्याचे धैर्य होईना बायक्या आहेच अगदी शेजारचे गोविंद भट म्हणाले सारे मी ऐकून घेतले दक्षिणेची दिडकी कढीत घालून मी तिला लख करीत होतो इतरांच्या म्हणण्याकडे मी लक्ष दिले नाही एक मुलगा सर्वांचे जेवण होण्याआधीच उठला त्याच्यावर सर्वांनी तोंडसूक घेतले आधी उठणे म्हणजे पंक्तीचा अपमान असे समजण्यात येई जेवणे झाली सर्व मंडळी उठली मी सुपारी वगैरे खातच नसे वडील फार रागावत सुपारी खाल्ली तर विद्यार्थ्याने सुपारी विडा खाऊ नये अशी चाल होती मी घरी आलो शनिवार असल्यामुळे दोन प्रहरी शाळेला सुट्टी होती आईने विचारले काय रे होते जेवा वयाला भाज्या कसल्या केल्या होत्या मी सारी हकीकत सांगितली आईने विचारले श्लोक म्हटलास की नाही आता काय उत्तर देणार एका खोट्यास दुसरे खोटे एक खोटे पाऊल टाकले की ते सावरावयास दुसरे खोटे पाऊल टाकावे लागते पाप पापास वाढवीत असते दृढमूल करीत असते आईला मी खोटे सांगितले श्लोक म्हटला आईने पुन्हा विचारले कोणता म्हटलास तो म्हटलेला लोकांना आवडला का पुन्हा मी खोटे सांगितले की नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे हा श्लोक म्हटला माझ्या वडिलांना हा श्लोक फार आवडत असे व तो आहेही गोड मी सारा म्हणून दाखवू का नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे माथा सेंदूर पाझरे वरी बरे दुर्वांकुरांचे तुरे माझे चित्तवीरे पुरे देखोनी चिंता हरे गोसावी सुत वासुदेव कवी रे त्या मोर याला स्मरे मी आईला हे सारे खोटेच सांगत होतो तोच शेजारची मुले आली एकमेकांच्या खोड्या करावयाच्या एकमेकांची उनी पहावयाची एकमेकास मार बसवावयाचा हा मुलांचा स्वभाव असतो शेजारचे बंड्या बन्या वासू सारे आले व आईला म्हणाले यशोदा काकू तुमच्या शामने आज श्लोक म्हटला नाही सारे त्याला म्हण असे सांगत होते परंतु याने म्हटलाच नाही श्यामनेच मला शिकविलेला भरुनी गगन ताटी शुद्ध नक्षत्र रत्ने तो मी म्हटला व मला शाबासकी मिळाली असे वासू म्हणाला गोविंदा म्हणाला असा येता देखे श्यामल हरी हा मी म्हटला व नरसुआनांनी मला शाबासकी दिली आई मला म्हणाली श्याम मला फसविलेस खोटे बोललास श्लोक म्हटला म्हणून मला सांगितलेस वासू म्हणाला श्याम केव्हा रे म्हटलास तू श्लोक बन्या म्हणाला अरे त्याने मनात म्हटला असेल तो आपल्याला कसू कसा ऐकू येईल बंड्या म्हणाला पण देवाने तर ऐकला असेल मुले माझी थट्टा करीत निघून गेली मुले म्हणजे गावातील न्यायाधीशच असतात कोणाचे काही लपू देणार नाहीत गावातील सर्वांची बिंगे चव्हाट्यावर आणणारी वर्तमानपत्रेच ती मला आई म्हणाली श्याम तू श्लोक म्हटला नाहीस ही एक चूक व खोटे बोललास ही तर फार भयंकर चूक देवाच्या पायापड व म्हण मी पुन्हा असे खोटे बोलणार नाही मी मुखस्तंभ तेथे उभा होतो आई पुन्हा म्हणाली जा देवाच्या पाया पड नाहीतर येऊ देत त्यांना सांगेल, मग मार बसेल बोलणी खावी लागतील मी जागचा हल्लो नाही मला वाटले आई वडिलांस सांगणार नाही ती विसरून जाईल आजचा तिचा राग उद्या कमी होईल आई पुन्हा म्हणाली नाही ना ऐकत बरं मी आता बोलत नाही वडील रात्रीसच परगावहून आले होते रोजच्याप्रमाणे ते पहाटे उठवा वयास आले त्यांनी भोपाळ्या सांगितल्या आम्ही म्हटल्या वडिलांनी मला विचारले श्याम काल कोणता श्लोक म्हटलास आई ताक करीत होती तिची सावली भिंतीवर नाचत होती उभे राहून ताक करावे लागे मोठा डेरा होता माथ्यासुद्धा मोठा आहेत होता आईने एकदम ताक करायचे थांबविले व ती म्हणाली श्यामने काल श्लोक म्हटला नाही मला मात्र खोटेच येऊन सांगितले की म्हटला परंतु शेजारच्या मुलांनी सारी खरी हकीकत सांगितली मी त्याला सांगत होते की देवाच्या पायापड व पुन्हा खोटे बोलणार नाही असे म्हण परंतु किती सांगितले तरी ऐकेनाच वडिलांनी ऐकले व रागाने म्हटले होय का रे उठ उट, उठतोस की नाही त्या भिंतीजवळ उभा राहा श्लोक म्हटलास का काल वडिलांचा राग पाहून मी घाबरलो मी रडत रडत म्हटले नाही म्हटला मग खोटं का सांगितलेस शंभरदा तुला सांगितले आहे की खोटे बोलू नये म्हणून वडिलांचा राग व वा आवाज वाढत होता मी कापत म्हटले आता नाही पुन्हा खोटे बोलणार आणि ती देवा आणि ती देवाच्या पायापड म्हणून सांगत होती तर ऐकले नाहीस आईबापांचे ऐकावे आई हे माहीत नाही वाटते माजलायस होय तू वडील आता उठून मारणार असे वाटू लागले मी रडत रडत आईजवळ गेलो व आईच्या डो पायांवर डोके ठेवले माझे कढत कढत अश्रू तिच्या पायांवर पडले आई मी चुकलो मला क्षमा कर असे मी म्हटले आईच्याने बोलवेना ती वात्सल्य मूर्ती होती विरघळलेल्या ढेकळ्याप्रमाणे माझी स्थिती झालेली पाहून तिला वाईट वाटले परंतु स्वतःच्या भावना आवरून ती म्हणाली देवाच्या पड पुन्हा खोटे बोलण्याची बुद्धी देऊ नकोस असे त्याला प्रार्थून सांग मी देवाजवळ उभा राहिलो स्पुंदत स्पुंदत देवाला प्रार्थून लोटांगण घातले नंतर मी पुन्हा भिंतीजवळ जाऊन उभा राहिलो वडिलांचा राग मावळला होता ये इकडे असे ते मला म्हणाले मी त्यांच्याजवळ गेलो त्यांनी मला जवळ घेतले पाठीवरून हात फिरवला व ते म्हणाले जा आता शाळा आहे ना मी म्हटले आज रविवार आज सुटी आहे वडील म्हणाले मग जरा नीज हवा तर का शेतावर येतोस माझ्याबरोबर पत्रावळींना पाने पण आणू मी होय म्हटले वडिलांचा स्वभाव मोठा हुशार होता त्यांनी एकदम सारे वातावरण बदलले रागाचे ढग गेले व प्रेमाचा प्रकाश पसरला जसे काही झालेच नाही आम्ही बापले शेतावर गेलो माझी आई मूर्तिमंत प्रेम होती तरी वेळप्रसंगी ती कठोर होत असे तिच्या कठोरपणातच खरे प्रेम होते खरी माया होती कधी कठोर प्रेमाने तर कधी गोड प्रेमाने आई या शामला आम्हा सर्वांना वागवित होती कधी ती प्रेमाने थोपटी तर कधी रागाने धोपटी दोन्ही प्रकारांनी ती मला आकार देत होती या बेढब व ऐदी गोळ्याला रूप देत होती थंडी व ऊब दोन्हींनी विकास होतो दिवस व रात्र दोन्हींमुळे वाढ होते सारखाच प्रकाश असेल तर नाश म्हणून एका कवितेत म्हटले आहे करुणी माता अनुराग राग विकासवी बाळ विभाग, फुले तरु सेवुनी उष्ण शीत जगी असे हीच विकास रीत।